तर मंडळी, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगताना प्रत्येकजण तो आपल्या पद्धतीने सांगतो आणि याच्यामध्ये ज्याच्या त्याच्या राजकीय भूमिकेनुसार मग लोक आपापली बाजू ठरवतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत तर असं सगळ्यात जास्त होतं. मग संभाजी महाराज स्वराज्य रक्षक की धर्मवीर, संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबानं मुस्लिम कायद्याप्रमाणे केली की मनुस्मृतीप्रमाणे केली, असे अनेक प्रश्न लोक उभे करतात आणि विशेषतः असे प्रश्न राजकारणी उभे करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांची हत्या किंवा त्यांचा खून कुठल्या कायद्याप्रमाणे झाला, इस्लामी कायद्याप्रमाणे की औरंगजेबाच्या विकृतीप्रमाणे की मनुस्मृतीप्रमाणे. आणि हे बघताना आपण सर्वात अगोदर सुरुवात करणार आहोत, ज्या प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली त्या प्रकारे इतर कोणाची हत्या झाली होती काय आणि तेही औरंगजेबाच्या काळात झाली होती काय, मग या सर्वांच्या हत्या कुठल्या प्रकारे झाल्या होत्या, कुठल्या कायद्यानुसार झाल्या होत्या. मग शेवटी हे पाहणार आहोत संभाजी महाराजांच्या हत्येच्या वेळचा तो पुरावा जो सिद्ध करतो की संभाजी महाराजांची हत्या कोणत्या कायद्याने करण्यात आली होती, या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. कारण या गोष्टीचा पुरावा बाकी कोणाकडे नसला तरी औरंगजेबाच्या दरबारात असणारा साकी मुस्तेद खान याने तो लिहून ठेवलाय त्याच्या मासिरी आलमगिरी या ग्रंथात.
मी माया जाधव, Marathi history आणि bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
औरंगजेबाच्या जवळजवळ 50 वर्षाच्या कार्यकाळात अनेक लोकांच्या औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे हत्या केल्या. जशी हत्या संभाजी महाराजांची केली तशाच प्रकारे अनेक हत्या केल्या. त्यातल्या 3 हत्या त्याने स्वतः समोर बसून केल्या, कारण तसं करणं त्याच्या सत्तेसाठी अत्यंत गरजेचं होतं. पहिली हत्या औरंगजेबाने केली ती म्हणजे 1659 साली आपल्या सख्या भावाची, दारा शिकोह याची. दारा शिकोह हा औरंगजेबाचा सख्खा भाऊ आणि तो दिल्लीच्या गादीचा खरा वारसदार होता. वारसायुद्धात औरंगजेबानं त्याला जिवंत पकडलं आणि त्याला पकडल्यानंतर त्याला साखळदंडाने बांधून त्याला फाटके कपडे घालून हत्तीवर बसवण्यात आलं आणि त्याची दिल्लीच्या रस्त्यावरून दिंड काढण्यात आली. तिथून त्याचे हाल हाल करून परत तुरुंगात डांबण्यात आले. दिल्लीतल्या मुल्ला मौलवीकडून त्याला धर्मद्रोही ठरवण्यात आलं आणि त्याला जास्तीत जास्त यातना देण्यासाठी त्याच्या मानेवर, शरीरावर अनेक वार करण्यात आले. अखेर त्याच्या शरीराचे अनेक छोटे छोटे तुकडे केले. त्याचं मुंडकं छाटून ते औरंगजेबाला दाखवण्यासाठी पाठवण्यात आलं. औरंगजेबाने ते स्वतः पाहिल्यानंतर त्याने आपल्या वडिलांना भेट म्हणून पाठवून दिलं. हा होता औरंगजेबाचा क्रूरपणा.
आपल्या सख्ख्या भावासाठी केला होता. 1661 साली औरंगजेबानं दिल्लीतल्या एक सरमद कशानी नावाच्या फकीराला पकडलं. सरमद कशानी संपूर्ण कलमा म्हणत नव्हता. ला इल्ला इल्लिल्ला आणि पुढचं काही म्हणत नव्हता. या एवढ्या आरोपाखाली औरंगजेबानं त्याला दिल्लीच्या जामा मशिदीच्या दारात बसवलं. त्याला कलमा म्हणायला लावला. त्याने तो म्हटला नाही, म्हणजे तो अर्धाच म्हटला. म्हणून त्याने एक वार करून त्याचं सर कलम केलं. त्याचं सर कलम करण्यापूर्वी औरंगजेबानं इस्लामी धर्ममार्तंडांचे मत आपल्या बाजूने वळवून घेतलं होतं. मग त्याप्रमाणे त्याची हत्या करण्यात आली. शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादूर यांच्यामुळे इस्लामच्या धर्मप्रसाराला अडचण येत होती, म्हणून औरंगजेबानं त्यांनाच पकडलं आणि त्यांना दिल्लीला आणण्यात आलं. दिल्लीच्या चांदणी चौकात त्यांना इस्लाम स्वीकार करायला सांगण्यात आलं. त्यांनी नकार दिला तेव्हा भर रस्त्यात डोक्यापासून पायापर्यंत उभं चिरण्यात आलं. त्यांचे शिष्य असणाऱ्या भाई मतीदास यांना आडवं चिरण्यात आलं. त्यांचे शिष्य आणखी एक भाई सतीदास यांना कापसामधून गुंडाळून जाळण्यात आलं. हे दिल्लीच्या रस्त्यावरचं होतं. त्याचे आणखी शिष्य होते भाई दयालदास, त्यांना उकळत्या पाण्यात टाकून मारण्यात आलं. आता छत्रपती संभाजी महाराजांची हत्या जी 1689 साली करण्यात आली, त्या हत्येच्या वेळी काय झालं ते आपण थोडं डिटेलमध्ये बघूया. संभाजी महाराजांची पहिल्यांदा नखं काढण्यात आली, त्यांच्या अंगाची कातडी सोलण्यात आली, त्यांचे डोळे काढण्यात आले, त्यांना इतर अनेक यातना देण्यात आल्या आणि अखेर त्यांच्या शरीराचे तुकडे करण्यात आले, हे आपल्याला माहीत आहे. या वेळेला औरंगजेबाच्या दरबारात असणाऱ्या साकी मुस्तेद खानने मासिरी आलमगिरी नावाच्या पुस्तकात याबद्दल सगळ्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. म्हणजे महाराजांची हत्या कशी करण्यात आली ते सगळं त्याने लिहून ठेवलंय. त्या मासिरे आलमगिरीमध्ये साकी मुस्तेद खान म्हणतो, सुभान अल्ला म्हणजे धन्य परमेश्वरा, जे केवळ वरवर पाहतात, जाहिरम बिन, त्यांना हा प्रश्न सुटेना अशक्य वाटत होते, पण धर्मनिष्ठ बादशहाच्या नेक नियतीने तो प्रश्न सुटला. हताश आणि निर्बुद्ध असलेल्या लोकांना या अवघड प्रश्नावर तोड सापडली आणि ही गोष्ट त्याच्या मनावर बिंबली. कुठे तो संभाजी आणि कुठे त्याचे गगनचुंबी रायरीतील वास्तव्य आणि कुठे त्याच्या दुष्ट कृत्याचे फळ म्हणून त्याच्या वाट्याला आलेली कैद. इथे सर्वात महत्त्वाची ओळ आहे, धन्य त्या परमेश्वराची आणि धर्मनिष्ठ बादशहाच्या नेक नियतीने हा प्रश्न सुटला. हा साकी मुस्तेद खान महाराजांच्या हत्येच्या वेळी त्याच्या छावणीत हजर होता. त्याने हा संपूर्ण काळ आपल्या डोळ्याने पाहिला आहे. जे काही समोर घडतं ते त्याने लिहून ठेवलेलं आहे. या मासेरी आलमगिरी ग्रंथामध्ये साकी मुस्तेद खाननं पुढं असं म्हटलंय, दुष्ट मुशेरिक हे बदकेश आणि नरक ज्याच्या नशिबी आहे त्या जहन्नम नसीब अशा काफराने मुसलमानांना मारले होते, त्यांना बंधनात टाकले होते आणि त्यांना विविध प्रकारे पीडित केले होते. त्याने इस्लामी राजांची नगरे गावे गारद केली होती. त्याला जिवंत ठेवण्याऐवजी त्याला नाहीसा म्हणजे इफनात करणं बरं असं बादशहाचं मत झालं. आता इथं लक्ष द्या, धर्मशास्त्रज्ञांनी दिलेल्या शरियावर आधारित कर्तव्याप्रमाणे राज्यातील मान्यवर व इस्लामी कायद्याचे जाणकारांनी या युद्धखोर चोराला नरकात धाडणेच योग्य होईल असे ठरवले. 21 जमादउल अव्वल जुलूस उठला. बादशाह कोरेगावला, ज्याला फतहबाद म्हणून ओळखलं जाते, आल्यावर त्याला कवी कलश याच्या समवेत काफिरांना ठार मारणाऱ्या तलवारीच्या साहाय्याने सर्वात खोल अशा नरकात धाडले. आता या पॅराग्राफमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या ओळी आहेत, त्याने धर्मशास्त्रज्ञांनी दिलेल्या शरियावर आधारित फतव्याप्रमाणे राज्यातील मान्यवर व इस्लामी कायद्याचे जाणकारांनी या युद्धखोर चोराला नरकात धाडणे योग्य होईल असे ठरवले. म्हणजे थोडक्यात काय, औरंगजेबानं संभाजी महाराजांची हत्या करण्यासाठी देखील धर्मशास्त्रज्ञांनाच मत विचारून घेतलं आणि त्याप्रमाणे मग कारवाई केली. हे करताना औरंगजेबाचं स्वतःचं मत सगळ्यात जास्त महत्त्वाचं असायचंच, कारण त्याचे धर्मशास्त्रज्ञ किंवा त्याचे जे मुल्ला मौलवी असायचे ते फतवा अशा प्रकारचा द्यायचे जो फतवा औरंगजेबाला हवा असायचा. असाच फतवा त्याने दारा शिकोह बाबतीत दिला, असाच फतवा सरमद कशानीच्या बाबतीत दिला, असाच फतवा गुरु तेग बहादूर यांच्या बाबतीतही दिला. तुम्ही वरच्या प्रत्येक पॅराग्राफमध्ये जाऊन जर पाहिलं तर प्रत्येक पॅराग्राफमध्ये मी असाच सांगितलं होतं, धर्मशास्त्रज्ञांचे मत घेऊनच औरंगजेबाने प्रत्येक वेळी शिक्षा दिल्या होत्या. म्हणजे त्याला जी शिक्षा द्यायची असायची त्या शिक्षेसाठी तो इस्लामी कायद्यातले जे पंडित होते त्यांचं मत विचारात घेत असे. वयाच्या अगदी 15व्या वर्षापासून अत्यंत कट्टर असलेल्या औरंगजेबाने मनुस्मृती किंवा कुठलाही इतर हिंदू धर्माचा ग्रंथ वाचण्याचा प्रश्नच येत नव्हता. 1659 पासून 1689 पर्यंत या 30 वर्षाच्या काळात औरंगजेबाने केलेल्या चारही क्रूर हत्या या त्याच्या स्वतःच्या विकृतीतून केलेल्या आहेत आणि त्याला त्याने इस्लामी कायद्याचं रूप देण्यासाठी इस्लामी धर्ममार्तंडांचा मत आपल्या बाजूने वळवून घेतलेलं आहे. यामध्ये मनुस्मृतीचा कुठेही संबंध येत नाही. त्यामुळे औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराज आणि गुरु तेग बहादूर या हिंदू आणि शीख यांच्याबरोबरच मुसलमानांची हत्या आपल्या विकृतीतूनच इस्लामी कायद्याच्या आधार घेऊन केली, इस्लामी धर्मगुरूंच्या फतव्याप्रमाणे केली. त्याच्यामध्ये मनुस्मृतीचा कुठेही संबंध नाही. तर मंडळी, औरंगजेब हा किती क्रूर आणि विकृत होता हे या व्हिडिओमधून आपण पाहिले. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, एक कमेंट देखील करा. जय शंभूराजे.